नमस्कार मित्रो हो मित्रो हो मान्सून हा आता लवकरच सर्वत्र सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची खरीपाच्या पेरणीकडे लगबग सुरू आहे. मित्रो हो, शेतामध्ये शेतकरी शेतमजूर काम करत असताना बऱ्याच वेळेला वीज पडून शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, जनावरांचा मृत्यू होतो. ही जीवितहानी टाळण्यासाठी भारत सरकार पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने damini app सुरू केलेला आहे आणि या ॲपमुळे मित्र हो आपल्या वीस ते चाळीस किलोमीटर परिसरामध्ये वीज पडणार आहे का याची पूर्वकल्पना आपल्याला या ॲपवरून मिळते. तर मित्र हो, आपल्या परिसरात वीज पडणार आहे का याची माहिती आपल्याला आधीच मिळण्यासाठी हे damini app नेमकं कशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलमध्ये वापरायचं आहे या संदर्भात चला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात आपल्या परिसरात वीज पडणार आहे का याची पूर्वसूचना आपल्याला देणारं damini app आपण आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने वापरायचं याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून damini lightning alert हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रो अशा पद्धतीने हे ॲप आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आपली भाषा निवडायची आहे. मी मराठी भाषा आपली या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. त्यासाठी मराठी या पर्यायावरती क्लिक केलेला आहे. त्यानंतर ठीक आहे या पर्यायावरती मित्रो आपल्याला खाली क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला सांगितलेलं असेल की आपण सक्षम असल्यास जी पी एस आम्ही तुम्हाला जवळपास दर्शवू शकतो. लाइटिंग हा ॲप वापरत असताना बिंदू करा. तर आपल्याला हे जे ॲप आहे हे जी पी एस थ्रू आपल्या आजूबाजूला वीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत वीज पडणार आहे का याची माहिती देणार आहे. त्यासाठी आपलं जी पी एस मोबाईलचं सुरू असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी सहमती द्यायचं आहे. तर मी सहमत आहे याच्यासमोर जो बॉक्स आहे यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर जी पी एस सक्षम करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला allow Damini to access this device location असं मागितलेलं असेल तर व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने damini app मित्र हो ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता हे ॲप अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर आपल्या परिसरामध्ये जर वीज पडणार असेल तर आपल्याला हे पूर्ण लाल रंगामध्ये दाखवलं जाईल. वीस किलोमीटरच्या परिसरामध्ये जर आपल्याला वीज पडणार असेल तर या मधल्या परिघामध्ये पूर्ण लाल कलर दाखवला जाईल आणि चाळीस किलोमीटरच्या परिघामध्ये जर वीज पडणार असेल तर हा पूर्ण भाग लाल कलरमध्ये आपल्याला दाखवला जाईल. आणि इथं खाली आपल्याला दिलेला आहे पहा, विजेचा इशारा नाही, म्हणजे सध्या या भागामध्ये विजेचा इशारा नाही आहे. मित्र हो, तुमच्या भागामध्ये तुम्ही शेतामध्ये काम करताना जेव्हा पाऊस सुरू होईल त्यानंतर हे ॲप ओपन करा आणि त्या ठिकाणी तुमच्या भागामध्ये वीज पडण्याची शक्यता आहे का हे अशा पद्धतीने या ॲपवरून चेक करू शकता. त्याचबरोबर मित्र हो, सूचना या पर्यायावरती या ठिकाणी जर आपण क्लिक केला तर आपण या ठिकाणी पाहू शकता वीज पडल्यानंतर किंवा वीज पडण्याआधी जर विजांचा कडकडाट होत असेल तर त्यावेळेस काय काळजी घेतली पाहिजे आणि वीज पडल्यानंतर सुद्धा नेमकी काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. काही सूचना देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत, या देखील आपण सविस्तर वाचू शकता. म्हणजे आपल्याला वीज पडण्या अगोदर किंवा वीज पडल्यानंतर नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, काय या संदर्भात सूचना दिल्या आहेत हे समजणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, भारत या पर्यायावरती या ठिकाणी तुम्ही जर क्लिक केलात तर तुमच्यासमोर आपल्या पूर्ण भारताचा नकाशा या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता त्या पद्धतीने मित्र आपल्यासमोर हा भारताचा नकाशा ओपन होणार आहे. आता हा नकाशा आपण या ठिकाणी झूम करून पाहू शकता. आता महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर कोणत्या भागामध्ये सध्या वीज प-, पडणार आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी लाल कलरमध्ये जे विजांचं चिन्ह दाखवलेलं आहे त्या भागांमध्ये सध्या वीज पडण्याची शक्यता दर्शवलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्र हो, महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील कुठे वीज पडणार आहे का या संदर्भात देखील माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. मित्रो, आता या ठिकाणी नोंदणी देखील आपल्याला करता येणार आहे. नोंदणी करण्यासाठी आपल्याला उजव्या साईडला नोंदणी करा हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. पहा, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण नाव, मोबाईल नंबर, तुमचा पत्ता, पिनकोड आणि तुमचा व्यवसाय काय आहे हे टाकायचं आहे. त्यानंतर स्वतःसाठी किंवा मित्रांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी नोंदणी करू शकता. या दोन्हीपैकी पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपली या ठिकाणी नोंदणी होणार आहे. आणि खाली काय दिलेलं आहे पहा, नोंदणी करा आणि तुमच्या परिसरात विजेचा लवकर इशारा मिळावा, तुम्ही तुमचे मित्र आणि शेतकरी यांचीही नोंदणी करू शकता. तर मित्र हो, स्वतःची आणि तुमच्या मित्रांची किंवा शेतकऱ्यांची देखील तुम्ही नोंदणी या ॲपवरती करू शकता आणि तुमच्या परिसरात वीज पडणार आहे का याचा इशारा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती मिळवू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे या damini app आपल्या वीस ते चाळीस किलोमीटर परिसरात वीज पडणार आहे का याची पूर्वसूचना आपल्याला या damini app समजणार आहे. त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये हे damini app नक्की डाउनलोड करा. शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी हे ॲप नक्की महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी व शेतमजुरांनी हे ॲप नक्की डाउनलोड करावं, म्हणजे आपल्या शेतामध्ये वीज पडणार आहे का याची पूर्वसूचना त्यांना त्यांच्या मोबाईलवरून मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी व शेतमजुरांसाठी damini app हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रो हो, आपल्या वीस ते चाळीस किलोमीटर परिसरात वीज पडणार आहे का याची पूर्वसूचना आपल्याला damini app कशा पद्धतीने मिळते, हे damini app कशा पद्धतीने आपण वापरायचं या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती उपयुक्त आहे, त्यामुळे आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका आणि त्यांना देखील हे damini app डाउनलोड करायला सांगा. चला तर मित्रो, भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.